नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघताय आज पुन्हा या माझ्यासोबत आहे तो बाबू, आपला चेन्नई रिटर्न. तर मित्रांनो, आत्ता मी आहे रोह्यामध्ये, एक पेशंट घेऊन आलो इकडे रोह्याला सकाळ सकाळ. आणि आता सकाळचे नऊ वाजलेत आणि मी इकडे आलो, जरा पेशंट सोडला दवाखान्यामध्ये आणि आता इकडे जरा बाहेर आलो आहे. तर ही तुम्ही बघता ही रोह्याची नदी आहे मित्रांनो. तर मागं जो पाऊस पडला होता आणि ही रो नदी भरली होती ना, पूर्ण फुल रोहा पाणी भरला होता रोहामध्ये. तर हीच ती नदी आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा करून. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही नदी केवढी मोठी आहे. ह्या नदीचा पात्र बघा केवढा मोठा आहे. तर तरीसुद्धा ही नदी फुल भरून इकडे रोहा शहरामध्ये पाणी घुसलेलं मित्रांनो, फुल झाला होता, आपण प्रत्येकाने बघितला असाल. तर बघा ह्या नदीचा पात्र बघू शकता तुम्ही किती मोठा आहे, खूप म्हणजे भरपूरच मोठी नदी आहे ही. आणि ही पाऊस मागे जो जून जुलैमध्ये काहीतरी पाऊस पडला ना, त्याच्यामध्ये फुल झाला होता आणि रोहा शहर भरला होता, चक्क म्हणजे सगळा बंद झाला होता. तर हे बघा हीच ती नदी. तर बघूया आता सहज व्हिडिओ बनवायला घेतला आहे तर आपण रोहाचा मार्केट वगैरे बघू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला अजून एक काहीतरी दाखवतो मित्रांनो. हे बघा, यांना तुम्ही ओळखता का मित्रांनो? हे बघा कोण आहे ते, यांना ओळखता का मित्रांनो तुम्ही? हे बघा कसे आरामात चरताय तिकडं, दोन आहेत दोन. कोणाला पाहिजे असतील तर सांगा आणि इकडून घेऊन जा पार्सल. बघा कसे आरामात चरतायत. हे इथे एका गार्डनमध्ये आहेत, तुम्ही बघताय हा इथे बाजूला गार्डन आहे छोटासा, नदीच्या अगदी बाजूला. गार्डनचं नाव वगैरे काय आपल्याला माहिती नाही, असंच फिरतोय त्याच्यामुळे हे दाखवतोय तुम्हाला. आणि ते बघा हे कसे आहेत, हे आपल्या गावाला म्हणजे आपल्या इकडे असे थांबणार पण नाही जवळ. हे बघा कसे इथे मजा करतायत दोघ जण, खातायत. काय ना मित्रांनो, बघा यांना काय फरकच नाही पडत. तर चला पुढे जाऊन आपण बघूयात अजून कसं काय रोह्याचा शहर बघूयात, दाखवू आपण. मला पण काय माहिती नाही, तर आतमध्ये फिरून बघू आपण काय काय आहे ते. Potpode market yard, Shankar Babu Potpode market yard. तर मित्रांनो असं थोडं पुढे फिरत फिरत आल्यानंतर आम्हाला इकडे भाजी मार्केट दिसतोय. तो तुम्हाला हा रोह्याचा भाजी मार्केट आहे मित्रांनो. आणि इकडे या बाजूला मच्छी मार्केट आहे, तर आपण मच्छी मार्केटमध्ये सुद्धा जाऊ. तर मित्रांनो हा आहे रोह्यामधला मच्छी मार्केट आणि तुम्ही बघता इकडे केवढी मोठी मोठी मच्छी आहे इकडे. ही बघा खूप अशी मोठी मोठी या मच्छी या मार्केटला असते.
काकी हा कोणता मासा आहे?
तो कलेट आहे, कलेट.
कलेट काय? मोठी मोठी मच्छी आहे. मार्केट पण मोठा आहे तुमच्याकडला. हा येतो येतो परत. हा येतो परत. हा घ्या ना. हे काका इकडे आहे, ते काय कोलबी विकायला बसलेत. आंबाड आहे काय? गोडी आहे की काय? गोडी आहे का? तुम्ही कुठले इथलेच काय? हा रोह्यातलेच. भरपूर आहे मच्छी. बोंबील ए, इकडे काकी बोंबील कशा देता? हे बोंबील कशा देता किलोवरती? ऐंशी रुपये पाव, दीडशे रुपये अर्धा. तर मित्रांनो बघता इकडे रोह्याचा मार्केट केवढा आणि मच्छी केवढी आहे, फुल मोठी मोठी भरपूर अशी इकडे पूर्ण हा मार्केट मच्छीचाच आहे. वेगळे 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 मासे आहेत इकडं. निवटा, जवळ, कोलबी. नाही ना. तर बघितलात तुम्ही आता एका बाजूला मच्छी मार्केट आहे आणि ह्या दुसऱ्या बाजूला भाजीचा मार्केट आहे. तर इकडे बघा भाज्यासुद्धा खूप आहेत सर्व. तर हा बाजूलाच समोरच अगदी मच्छी मार्केटच्या समोरच भाजी मार्केट आहे इकडे मित्रांनो. तर सकाळची वेळ आहे त्याच्यामुळे सगळे भाजीवाले इकडे आहेत. इकडे कोथिंबीरची जोडी बघा स्पेशल. तर मित्रांनो ह्या इकडे आपल्या सर्व गावठी भाज्या आहेत ज्या पावसाळी आपल्या घरी आपण ज्या बनवतो त्या इकडे म्हणजे मार्केटच्या बाजूलाच इकडे विकायला बसल्या. तुम्ही बघताय खूप साऱ्या ह्या आपल्या सर्व गावठी भाज्या आहेत त्या इकडे ज्या आपण घरी बनवतो त्या. तर मित्रांनो बाजारातून आम्ही पुढं आलो आणि इथे तुम्ही बघताय रोहा बस स्थानक आहे, म्हणजे आपला एस टी महामंडळाचा हा बस स्थानक आहे. तर आतमध्ये जाऊन आपण बघूयात.
तर हा आहे रोहाचा बस स्थानक मित्रांनो, एस टी डेपो. इथून आपल्या म्हणजे प्रत्येक गावागावामध्ये ह्या एस टीचा प्रवास असतो. प्रत्येक लाल मातीत ह्या एस ट्या इथून जात असतात. ते इकडे एक बस लागलेली आहे मित्रांनो आणि बसला तुम्ही बघताय गर्दी किती आहे. तर मित्रांनो, हा रोह्याचा बस डेपो आहे. इथं सध्या तरी एकच गाडी लागली आहे डेपोमध्ये. आणि इकडे तुम्ही बघताय जागा अशी खूप सारी मोठी जागा येते बस डेपोला. तर हा आहे रोह्याचा बस डेपो. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या सौजन्याने ही इकडे शेड बांधलेली आहे बसण्यासाठी. तर हा रोह्याचा बस डेपो तुम्ही बघताय मित्रांनो. तुम्ही या व्हिडिओ तर मित्रांनो तुम्ही रोहेकर असाल तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमधून नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आताच आपल्या व्हिडिओला शेअर करा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमधून अगदी तुम्ही बघितलात तर सहजच म्हणजे इकडे मार्केटमध्ये आलो तर बोललो की एखादा व्हिडिओ आपण बनवूया. तर त्या तुम्ही बघितलात की पहिला आपण ती नदी जी पावसाली भरली होती, त्याच्यानंतर आपण मच्छी मार्केट आणि भाजी मार्केटसुद्धा बघितलात आणि नंतर शेवटला डेपो बघितला मित्रांनो. तर आणि जर मित्रांनो तो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमधून नक्कीच कळवा. आणि रोहेकर तुम्ही जर ही व्हिडिओ बघत असाल तर शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लायर लाईक करा मित्रांनो. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.